Jejuri महाराष्ट्राच्या मातीत वसलेलं, पण फक्त मंदिर म्हणून ओळखलं जाणारं नाही, तर रहस्यांनी वेढलेलं एक पवित्र ठिकाण. सूर्य मावळल्यानंतर जेव्हा मंदिरात घंटांचा आवाज हळूहळू थांबतो, तेव्हा जेजुरीच्या डोंगरावर एक वेगळंच जग जागं होतं. लोक म्हणतात, त्यावेळी खंडोबाराय स्वतः जेजुरीचा पहारा देतात. ही गोष्ट आहे काही वर्षांपूर्वीची. मल्हार नावाचा एक तरुण, इतिहास आणि रहस्यमय घटनांवर संशोधन करणारा. त्याला नेहमी वाटायचं की देवदर्शन, चमत्कार हे सगळं माणसांच्या भीतीतून तयार झालेलं असेल. जेजुरीला आल्यानंतर त्याने गावकऱ्यांकडून एकच गोष्ट पुन्हा पुन्हा ऐकली, रात्री डोंगरावर जाऊ नकोस, सूर्य मावळला की खंडोबारायांची लीला सुरू होते. मल्हार हसला. त्याला वाटलं ही फक्त एक दंतकथा आहे. आणि त्याच रात्री तो एकटाच जेजुरीच्या मागच्या कडेलोटाकडे निघाला. रात्र गडद होती. आकाशात ढग दाटले होते. वारा अचानक थंड झाला आणि तेव्हाच टक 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 घोड्यांच्या टप्प्यांचा आवाज आला. मल्हार थांबला. त्या ठिकाणी ना रस्ता होता, ना कुठली वस्ती, तरीही आवाज जवळ येत होता. हृदय जोरजोरात धडकू लागलं. आजूबाजूचं जंगल शांत होतं, पण त्या शांततेत तो आवाज अजून भयानक वाटत होता. आणि अचानक समोर केशरी प्रकाश झळकला. त्या प्रकाशातून एक तेजस्वी आकृती हळूहळू पुढे आली. केशरी वस्त्र, हातात तलवार, डोळ्यांत अग्नीसारखा तेज. मल्हाराच्या अंगावर काटा उभा राहिला. तो आवाज घुमला, ही भूमी श्रद्धेची आहे, इथे गर्व चालत नाही. मल्हार थरथरत जमिनीवर बसला. त्याचा आवाजच निघेना. तो पुन्हा आवाज आला, जो श्रद्धेने येतो तो सुरक्षित राहतो, पण जो देवाला परीक्षा द्यायला येतो तो हरतो. क्षणभरासाठी तो प्रकाश अधिक तेजस्वी झाला आणि सगळं अंधारात बुडालं. सकाळ झाली. गावकरी मंदिरात आले आणि त्यांनी पाहिलं, मल्हार मंदिराच्या पायाजवळ बेशुद्ध पडला होता. त्याला शुद्ध आली. त्या चेहऱ्यावर त्याच्या चेहऱ्यावरचा रंग बदलला होता. आज मल्हार एकच गोष्ट सांगतो, मी डोळ्यांनी पाहिलं आहे, खंडोबाराय अजूनही जेजुरीला पहारा देतात. त्या रात्री डोंगरावर आजही घोड्यांचा टाप ऐकू येतात. देव शोधायचा विषय नाही, देव अनुभवायचा विषय आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.